बऱ्याच देशात जातो, पण एक सांगू का, हे विश्वची माझे घर. मला माहीत आहे, मला महाराष्ट्र भूषणही मिळेल, भारतरत्नही मिळेल, मॅगसेसे मिळेल, जो जगात सर्वत्र असतो ना तो पण मिळेल, पण तरी मी असाच राहील, कारण मी मेलो तेव्हाच आहे. हे उसणं जगत आहे मी, म्हणून गंजण्यापेक्षा झिजणं बरं ना कधी बी. म्हणून <laughs> मला मी आनंदानं जगतो आणि घेण्या देण्याचा आनंदी राहतो. गाळ्याला जागा मी भरणार आहे त्या, वाजवा जरा तिकडून. हां, मला मॉनिटर मोकळाच आहे ना, ओढा लावी तर मी इकडून तोंड हाली तर का असं नाही. फक्त आता ते थोडं मला हे इथं अधिकारी ऑफिस आहेत ना, त्याच्यामुळे आवाज मला इतका इतका पंच लागतो ना. ठीक आहे, पण आता ते ठीक आहे, म्हणजे ऑफिस आहे, आपण तरी काय करणार, त्याच्याशिवाय ती मजाच नाही. हॅलो हॅलो हॅलो, आवाज द्या त्याला ट्रॅकला आवाज. एक हॅलो हॅलो हॅलो. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे दफावर थाप तुमतुन्याता. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवरायाचा गातो गुणगान जी जी जी. आदी नमन महाराष्ट्राला, आदी नमन महाराष्ट्राला, भारत मातेला, बाबा साहेबाला, बाबा साहेबाला, शाहीर देशमुखाला. नमन माझे माता पित्याला, नमन माझे माता पित्याला, थोर बंधुला, शाहिरी साथ रविला, शाहिरी
तडविला, आज गातो शिवरायाला, आज गातो शिवतंत्राला, नगर जिल्हा राहुरी तालुक्याला, शाहीर विजय गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला गिरहरी, गातो पोवाड्याला गिरहरी, गातो पोवाड्याला गिरहरी. मंडळी, 375 वर्षापेक्षा जास्त कालावधी निघून गेला. अरे, तरी सुद्धा त्या जाणत्या राजाचं नाव घेतल्यानंतर 80 वर्षाचा म्हाताराही खवळून नाचायला लागतो. अशी ताकद त्या राजाच्या नावामध्ये आहे. सरंजामशाही गेली आणि लोकशाही आली. सरंजामशाहीतला घोडदळ गेलं आणि आला काय? घोडदळ गेलं, मोटारदळ आलं, सरदार गेले, आमदार आले, सरदार गेले, आमदार आले, वतनदार गेले, साखर सम्राट आले, तरी सुद्धा काही फरक पडत नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की राजकारण करायचं असेल तर पहिल्यांदा माझ्या राजाला जाणून घ्या. असताना तुम्ही संकटी, मंद होते मती, आठवा तेव्हा शिवराया, आठवा तेव्हा शिवराया, बळ मनगटा तुम्हा द्याया, बळ मनगटा तुम्हा द्याया, शिवशक्तीचा धरील छाया रे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.